विद्यार्थ्यांमधील सुप्त गुणांना वाव देण्यासाठी व विज्ञानविषयक गोडी निर्माण होण्यासाठी नारायणगाव येथील श्रीमती एस आर केदारी बालक मंदिरमध्ये राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. यात इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी एकूण चाळीस वैज्ञानिक प्रयोगांचे सादरीकरण केले. यात रेन वॉटर हार्वेस्टिंग, जलशुद्धीकरण, मानवी शरीरातील उत्सर्जन प्रक्रिया, चांद्रयान, पवनचक्की, सौर ऊर्जा प्रकल्प, पाण्यापासून वीज निर्मिती, अभ्यासक्रमावर आधारित विविध प्रयोग, प्रकाश परिवर्तन अशा प्रकारचे चाळीस वैज्ञानिक प्रकल्प या प्रदर्शनात साकारण्यात आले होते. यावेळी गुरुवर्य नानासाहेब सबनीसांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापिका सुनीता पारखे यांनी केले. या विज्ञान प्रदर्शनास ग्रामोन्नती मंडळाचे अध्यक्ष प्रकाश मामा पाटे, कार्याध्यक्ष अनिल तात्या मेहेर, कार्यवाह रवींद्र पारगावकर, सहकार्यवाह व बालक मंदिर शाळेचे chairman Arvind Meher, Anantrao Kulkarni English medium स्कूलचे चेअरमन डॉक्टर आनंद कुलकर्णी, तसेच शिक्षणशास्त्र महाविद्यालय समितीचे अध्यक्ष रमेश जुन्नरकर, बालक मंदिर समितीचे सदस्य शशिकांत वाजगे, सदस्या मोनिकाताई मेहेर, सदस्य देविदास भुजबळ, अंजली पारगावकर, अमृता मेहेर, रमाताई मेहेर, मुख्याध्यापिका सुनीता पारखे, उपमुख्याध्यापिका अरुणा कानडे, शाळा व्यवस्थापन समिती व पालक शिक्षण संघाचे सदस्य, पदाधिकारी, शिक्षक व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी श्रीमती नूतन शेळके मॅडम यांनी विद्यार्थ्यांना विज्ञान दिनाची माहिती सांगितली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार शिक्षिका प्रिया दरेकर यांनी केले. आपण पाहत आहात याच कार्यक्रमाची काही निवडक क्षणचित्रे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.